रामकृष्ण हरी. प्रत्येक अन्नदात्याला विनंती. हे बघा दादा, कुठलं आहेत आपण?
नागपूर, बडनेरा, बडनेरा, वसंत महाराज.
किती वर्ष झाले करताय?
5 वर्ष.
आणि तुम्ही अन्न बिलकुल जाण होत देत नाहीत बघा. हा संदेश प्रत्येकच वारीतल्या अन्नदात्याला पोहोचायला पाहिजे, कारण अन्न दान केल्यापेक्षा अन्न वाया न गेलं पाहिजे. आम्ही आता आळंदी ते पंढरपूर चालत आलो वारीमध्ये आणि प्रत्येक ठिकाणी बघितलं तर हे अन्न पायातळी जातं बघा. हे बघा, पत्तरवाळीसाठी वेगळी कुंडी आहे आणि पत्तरवाळी चेक करण्यासाठी प्रत्यक्ष जो अन्नदाता व्यक्ती आहे तो इथे उभा आहे. आपण जे अन्न पूर्ण ब्रह्म म्हणतो आणि ते पायाखाली जातं. आणि हे जर बघितलं ना तुम्ही तर तुम्हाला आश्चर्य वाटेल. प्रत्येकाच्या हातातली विस्तरी घेऊन ती चेक करून बाजूला अन्न काढलं जातं. अन्नदान किती झालं याच्यापेक्षा किती वाया गेलं. धन्यवाद दादा, येतो हा. जय रामकृष्ण हरी.